नमस्कार मित्रांनो, Trading House या आपल्या चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज 3 तारीख म्हणजे बुधवार. आज बँक निफ्टीची एक्सपायरी होती आणि आत्ता आपण व्हिडिओ बनवतो उद्यासाठी म्हणजे 4 तारखेसाठी. उद्या निफ्टीची एक्सपायरी आहे. सो आजचा व्हिडिओ फार इम्पॉर्टंट असेल. हा बघा, हा निफ्टीचा डेली चार्ट आहे. त्याच्यावर आपल्याला दिसतंय की निफ्टीमध्ये 3 दिवस झाले जास्त काही मोमेंटम झालेलं नाही आहे. आज पण निफ्टीने हाय ब्रेक केला, प्रिव्हियस डे हाय ब्रेक केला आणि लो पण ब्रेक केला. एक बेरिश टाईप कॅन्डल तयार झाली आहे, पण प्राईस कालच्यापेक्षा वरती क्लोज झाली आहे. सो मार्केट लाईफ टाईम हायवर आहे, पण तरी पण मार्केटमध्ये मोठी ॲम्बिक्युटी आहे. मार्केटला समजत नाही आहे, मार्केटमध्ये एक स्ट्रेंथ दिसत नाही आहे. पण इंट्राडेमध्ये जे लोक ट्रेड करतात त्यांना चांगला प्रॉफिट होऊ शकतो जर आपण लेवल टू लेवल आणि सायकोलॉजी समजून जर ट्रेड घेतले तर. आता आपण बघूयात काल मी तुम्हाला कुठले ट्रेड दिलेले आणि आज ॲक्च्युली मार्केटमध्ये काय झालं. बघा, काल तुम्हाला मी सांगितलेलं कालच्या व्हिडिओमध्ये, जर तुम्हाला बाय करायचं असेल तर बँक निफ्टी बाय करा आणि सेल करायचं असेल तर निफ्टी सेल करा. तर निफ्टीमध्ये बघा, स्टार्टिंगला निफ्टी बँक निफ्टी दोघांनी ब्रेकडाऊन दिला आणि रिटेस्टला इथे आपण बघितलं तर रिटेस्टला इथे मार्केटमध्ये रेड कॅन्डल तयार झाली, मार्केटने हा ब्रेकडाऊन दिला तो परत ब्रेकआउटमध्ये कन्वर्ट झाला. बघा, ही एक तुम्हाला रेसिस्टन्स लाईन मी काल दिलेली 22,515ची. आज परफेक्ट प्राईस तिथे आली, तिथे प्राईजने एक पिनबार तयार केला आणि त्याच्यानंतर परत एकदा एक CPRपर्यंतचे डाऊन ट्रेंड तुम्हाला कॅप्चर करता आला असता. सो इथे आपण रेसिस्टन्स लेवलला आज मार्केटने काम केलं आणि इथे तुम्हाला एक साधारणपणे एक बऱ्यापैकी चांगलं म्हणजे 22,515 ते 22,445 एवढा गॅप तुम्हाला कॅप्चर करता आला असता. बघा, उद्या निफ्टीमध्ये नॅरो CPR आहे आणि डिसेंडिंग CPR आहे. याचा अर्थ असा आहे की निफ्टीचे सेंटिमेंट्स डाऊन आहेत, कारण की जोपर्यंत निफ्टी 22,515 ह्या लेवलच्या वरती डेली कॅन्डलची क्लोजिंग देत नाही तोपर्यंत निफ्टीमध्ये आपल्याला भरपूर फ्लक्च्युएशन्स दिसतील. त्याच्यामुळे निफ्टीमध्ये मोठे ट्रेड्स मिळणं सध्या तरी उद्यासाठी तरी पॉसिबल दिसत नाही आहे. पण उद्या तुम्हाला निफ्टीमध्ये एक चांगला बाईंगचा ट्रेड मिळू शकेल ह्या लोकेशनला. तर ह्या लोकेशनला जर तुम्हाला निफ्टीमध्ये बाईंग ॲक्शन जर दिसली तर उद्या तुम्ही इथे निफ्टी बाय करू शकता आणि CPRमध्ये टार्गेट बुक करा. निफ्टीमध्ये मोठे मोठे सध्या टार्गेट घेऊ नका, छोटे छोटे टार्गेट घ्या. ह्या लेवलला बाय करा, म्हणजे 22,350 ते 22,360 ही जी 10 पॉईंटची लेवल आहे, इथे जर बुलिश प्राईस ॲक्शन तुम्हाला दिसली तर इथे तुम्ही बाय करा आणि CPRला प्रॉफिट बुक करा. आणि जर वरच्या लेवलला जर निफ्टीमध्ये तुम्हाला बेरिश ॲक्शन दिसली तर वरच्या लेवलला तुम्ही सेल करा, म्हणजे ह्या लेवलला तुम्ही सेल पण करू शकता. 22,515ची जी लेवल आहे इथे जर तुम्हाला बेरिश प्राईस ॲक्शन दिसली तर तुम्ही सेल करा आणि CPRला प्राईस बुक करा. सो उद्या निफ्टीमध्ये दोन्ही साईडचे ट्रेड्स अवेलेबल आहेत, सेलिंग साईड आणि बाईंग साईड. पण जो मोस्ट कन्व्हिन्सिंग ट्रेड आहे तो हा. तर इथे जर तुम्हाला बुलिश ॲक्शन जर दिसली तर हा ट्रेड तुम्हाला जास्त मोर कन्व्हिन्सिंग आहे, कारण की तो ॲज पर ट्रेंड आहे आणि इथे चांगलं एक डिमांड झोन पण आहे. आता आपण बघूयात बँक निफ्टीमध्ये उद्या कसा ट्रेड घेतला पाहिजे. हा बघा, हा बँक निफ्टीचा चार्ट आहे. काल मी तुम्हाला सांगितलेलं, काल तुम्हाला बँक निफ्टी बाईंगसाठी दिलेली.
सांगितलेलं की लवकर टार्गेट बुक नका करू, बँक निफ्टीमध्ये उद्या एक मोठी रॅली एक्सपेक्टेड आहे. सो बघा, इथे सकाळी बँक निफ्टीने एक ब्रेकडाऊन दिला आणि कालचा व्हिडिओ तुम्ही व्यवस्थित परत एकदा जाऊन बघा, ज्याच्यात मी सांगितलेलं बँक निफ्टीचा ब्रेकडाऊन जरी झाला तरी पण तुम्ही सेल करू नका, ज्यावेळेस परत एकदा ब्रेकआउट होईल त्यावेळेस तुम्ही बाय करा. सो इथे ब्रेकडाऊन झाला आणि ह्या कॅन्डलवर परत एकदा ब्रेकआउट झाला. सो ह्या कॅन्डलवर इथे जर तुम्ही रिटेस्टला जरी घेतलं असतं तर तुम्हाला, आणि मला मी काल लवकर प्रॉफिट बुक करू नका हे पण सांगितलेलं. सेकंड थिंग, आता उद्यासाठी आपण ट्रेड कसा घेतला पाहिजे ते बघूयात. हा बघा, हा उद्या बँक निफ्टीचा चार्ट आहे, जो चार्ट आउटसाईड तयार झालेला आहे. सो त्याच्यामुळे चान्सेस असे आहेत की उद्या बँक निफ्टीमध्ये तुम्ही ट्रेड जर ह्या लेवलला जर कुठे जर प्राईज ओपन झाली, ह्या लेवलला CPRमध्ये जर प्राईज ओपन झाली तर अवॉइड करा, इथे ट्रेड घेऊ नका. सपोज तुम्हाला बँक निफ्टी परत जर ह्या लेवलला जर मिळाली, इथे जर बुलिश ॲक्शन जर तुम्हाला दिसली तर इथे तुम्ही बाय करा आणि CPRपर्यंत टार्गेट बुक करा. सेकंड थिंग, सपोज हा जर प्रिव्हियस डे हाय उद्या जर ब्रेकआउट झाला तर त्याच्यासोबत लगेच बँक निफ्टीमध्ये बाय करू नका. त्याच्यासोबत निफ्टी पण बघा, निफ्टी पण जर बुलिश असेल तर हा प्रिव्हियस डे हाय ब्रेक झाल्यानंतर रिटेस्टला परत एकदा जर तिथे पिनबार तयार झाला तरच बँक निफ्टी उद्या बाय करा ह्या वरच्या लेवलला. पण बाईंगसाठी सगळ्यात बेस्ट लेवल असेल ही 47,287, म्हणजे 47,290च्या आसपासची जी लेवल आहे ते उद्यासाठी एक चांगला डिमांड झोन म्हणून काम करेल. जर इथे जर CPRमध्ये प्राईस उद्या ओपन झाली बँक निफ्टीची तर अवॉइड करा, ट्रेड घेऊच नका. सपोज इकडे जर ब्रेकआउट जर आला तर निफ्टीचा ब्रेकआउट पण पहिल्यांदा चेक करा, जर निफ्टीचा ब्रेकआउट पण आला असेल तरच बँक निफ्टी बाय करा. पण उद्या जर बाईंग करायची असेल तर गो विथ निफ्टी, निफ्टीची मला डिमांड झोन सांगितलं आहे तिथे बाय करा, कारण की निफ्टीमध्ये आज बँक निफ्टीमध्ये एक चांगली मोमेंटम आलेली आहे. सो चान्सेस आहेत उद्या जर निफ्टीमध्ये, निफ्टीची एक्सपायरी पण आहे, सो निफ्टीमध्ये एक वाईल्ड मूव उद्या एक्सपेक्टेड आहे. So best of luck for your trading. आणि बघा, आता आम्ही जे लेवल देतो त्या लेवल मस्त मार्केटमध्ये काम करतायत. सो जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. Thank you.